जय श्रीराम मित्रांनो, मी देवेंद्र वर्मा सोमेश सगळ्यासोबत आपल्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आजपासून श्री मोहिनीराज यात्रा महोत्सव सुरू झाला आहे नेवासा येथे. श्री मोहिनीराज देवस्थान सार्वजनिक न्यास ए दोनशे अठ्ठ्याऐंशी व चारशे अठरा अध्यक्ष विश्वस्त मंडळ व सकल हिंदू समाजांच्या काही विश्वस्तांकडून आपण आता यात्रेसंदर्भात थोडीफार माहिती गोळा करू व तुम्हाला आता श्री मोहिनीराज मंदिराचे काही विश्वस्त मंडळापैकी इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडे आपण थोडी यात्रेसंदर्भात माहिती घेऊ.
ग्रामदैवत श्री मोहिनीराज दैवताचा उत्सव हा दिनांक चार दोन पंचवीस पासून सुरू झालेला आहे. या उत्सवामध्ये पहिल्या दिवशी गोकर्ण आख्यान असतं आणि दिनांक पुढील सात दिवस म्हणजे दिनांक पाच दोन ते अकरा दोन पर्यंत भागवत ज्ञान सत्र चालत असतं. यावर्षी भागवताचार्य म्हणून श्री देवी वैभव श्रीजी यांना आमंत्रित केलेले आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी भळंदाचा कार्यक्रम असतो, त्याच्यासाठी आदिनाथ जोशी हे येणार आहे. आणि दिनांक तेरा ते सतरा या पाच दिवसाच्या कालामध्ये उत्सव मूर्ती ही मंगल कार्यात असते आणि सर्व लोकांना त्यावेळेस मुक्त हस्ताने दर्शन घेता येते. त्यावेळेस पाच दिवस संध्याकाळी पंक्ती असतात, महाप्रसाद असतो आणि चार दिवस नारदीय कीर्तनाचे असतात. त्याच्यासाठी नम्रताताई व्यास यांना आमंत्रित केलेले आहे. हा उत्सव चौदा दिवसांचा असून उत्सवाचे दोनशे पंचावन्नावे वर्ष चालू आहे. ह्या उत्सवामध्ये धार्मिक कार्यक्रमाबरोबर इतरही कार्यक्रम असतात. दुपारच्या वेळेस संगीताचे काही कार्यक्रम असतात आणि काला हा शेवटच्या दिवशी असतो. कालाच्या वेळेस दोन ते तीन लाखाच्या वर या ठिकाणी गर्दी झालेली असते. अत्यंत शांततेत हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि सर्वांचे या ठिकाणी सहकार्य असते. सेवा करणारे मानाचे आणि तसेच इतर जे कोणी असतात कार्यकर्ते हे तन मन धनाने पंधरा दिवस काम करत असतात.
आज या ठिकाणी कथेचा पहिला दिवस असून थोडासा जरी उशीर झालेला असला तरी लोकांनी अत्यंत शांततेने कथेचे श्रवण केलेले आहे. भागवताचं फार मोठं महत्त्व आज देवींनी या ठिकाणी कथित केलेलं आहे. जो वडार समाज आहे ते काल्याच्या दिवशी सकाळी कावडीने पाणी आणतात आणि मोहिनीराजाला उत्सव मूर्तीला त्या ठिकाणी ते जलाभिषेक करतात.
बांधला.
तसं इतर वेळेस वैयक्तिक कुणी जरी म्हटलं तर त्याला त्या ठिकाणी अभिषेक करायला परवानगी नाही, परंतु हा समाज अत्यंत श्रद्धेने, भाविकतेने आणि लग्नाला जायचं या दृष्टिकोनातून सगळे नटून सजून या ठिकाणी येतात आणि आपला आनंद उत्सव प्रकट करतात.
संपूर्ण यात्रा ही चौदा दिवसात पार पडते. इथे छोटे मोठे दुकानदार येतात. अत्यंत रोशनीने गाव भरले जाते. त्याच्यानंतर इथे बराच मोठा राड पाळणे, अमुक तमुक सगळ्या गोष्टी येतात आणि व्यवस्थित यात्रा पार पडते. काल्याच्या दिवशी असंख्य गर्दी राहते. मोठ्या प्रमाणात काल्याचे वाटप होते. पाकशाळेतून मंदिराकडे संध्याकाळी सहा वाजता मूर्ती येते आणि हजारो लोक त्या मूर्तीचे दर्शन घेतात. रात्री दहा वाजता चंद्रोदय झाल्यानंतर पालखी निघते. गावातून पूर्ण पालखीची प्रदक्षिणा निघते आणि त्यानंतर प्रत्येक दारासमोर देवाची मूर्ती जाते. लोक भक्तिभावाने मूर्तीला ओवाळतात, त्याची पूजा करतात आणि असंख्य असे लोक बाहेर गावावरून येतात आणि श्रद्धेने हा उत्सव अतिशय सुंदरपणे पार पाडला जातो. तर उत्सवाचं असे विहंगम दृश्य पाहण्यास मिळते.
आरती करू तुझ भगवंता, जय हो जय हो जय श्री भागवता. आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनीने परमभक्तीने नाना परीने गाईले या हरिचरिता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय हो जय मुनी सकळ, सेवून झाले जन सुफळ. पहा पळवणी आणि अवनी, ही अगहरणी, भवजल तरणी ती कथिता. आरती करू तुझ भगवंता.
लोकवंदिते परम प्रेमामृत जननी. सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता मोक्ष करता देवाता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय हो जय श्री भागवता. आरती करू तुझ भगवंता. गमते जणू मानस तीर्थ द्वादश सोपाने युक्त.
इकडे येऊन टाका पुण्यात.